आश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी होते. धनतेरस म्हणून ओळख असलेल्या या दिवशी प्रामुख्यानं चांदी खरेदी केली जाते. त्यातून देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि संपत्तीत वाढ होते अशी धारणा आहे. सुदैवानं आज सोन्या चांदीचे दर उतरले आहेत. सोनं प्रतितोळा चार हजारानं तर चांदी प्रति किलो नऊ हजारानं कमी झाली आहे. त्यामुळं धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर आज अनेकांनी सोन्या चांदीचे कॉईन खरेदी केले.
दिवाळी पर्वातील धनत्रयोदशीला देवी लक्ष्मीसह कुबेर, धन्वंतरी आणि श्री गणेशाची पूजा केली जाते. या दिवशी प्रामुख्यानं सोने, चांदी, भांडी किंवा वाहन खरेदी केल्यास देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि संपत्तीमध्ये वाढ होते अशी धारणा आहे. त्यामुळे धनत्रयोदशीला एक ग्रॅम तरी सोनं अथवा चांदी खरेदी करायची अशी अनेकांची इच्छा असते. गेल्या सहा महिन्यात सोन्या चांदीचे दर प्रचंड वाढलेत. सोन्या चांदीचे दर रोज नवे विक्रम प्रस्थापित करतायत. अशावेळी गेल्या चोवीस तासात सोन्याचा दर चार हजारानं कमी होऊन आज एक लाख बत्तीस हजार रुपये प्रति तोळा इतका होता, तर चांदीच्या दरात नऊ हजारानं घट होऊन प्रति किलो दर एक लाख बहात्तर हजार रुपये झाला. गेल्या वर्षी धनत्रयोदशीला सोन्याचा दर एकोणऐंशी हजार एकशे पन्नास रुपये तर चांदीचा दर किलोला अठ्ठ्याण्णव हजार रुपये होता. एका वर्षात सोन्या चांदीच्या दरात सत्तर ते पंच्याहत्तर टक्के वाढ झाली आहे. तरीही आज धनत्रयोदशीच्या मुहूर्तावर अनेकांनी चांदीची नाणी किंवा पूजेच्या वस्तूंची खरेदी केली.